वंचितचे उमेदवार विज्ञान माने यांच्या पदयात्रेला ख्वाजा वसाहतमधल्या मतदारांचा मोठा पाठिंबा. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई. अशोकरावजी कांबळे. मिरज विधानसभा मतदारसंघातले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान प्रकाश माने यांनी प्रभाग क्रमांक वीसमध्ये प्रचार पदयात्रा आणि प्रचार फेरी काढली. विज्ञान माने यांच्या या पदयात्रेला खाजा वसाहतमधून मतदारांचा मोठा पाठिंबा मिळाला. प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्यात वंचित बहुजन आघाडीनं मुसंडी मारली असून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने विरुद्ध महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांच्यातच ही लढत होणार असल्याचं दिसून येत आहे. वंचितचे उमेदवार विज्ञान माने आणि महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्यात होणारी ही लढत जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी आहे. पालकमंत्र्यांनी पंधरा वर्षात फक्त आश्वासनं देण्याचंच काम केलं, कोणतीही विकासाची कामं केली नाहीत. कोट्यावधीचा निधी आणून मतदारसंघाचा विकास केल्याचा दावा पालकमंत्री करत असतील तर शहरातल्या रस्त्यावरून चालत पदयात्रा आणि प्रचार फेरी काढताना रस्त्यांची काय दुरावस्था झाली आहे हे पालकमंत्र्यांच्या लक्षात आलं असेल. मग कोट्यावधींचा निधी गेला कुठं, असा प्रश्न आता सर्वसामान्य मतदारच पालकमंत्र्यांना विचारू लागले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांना मिळत असलेला मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहता महाआघाडीच्या उमेदवारांची देखील पायाखालची वाळू घसरली आहे. तेव्हा मिरज विधानसभा मतदारसंघाला वंचितच्या माध्यमातून एक सुशिक्षित, निष्कलंक, अभ्यासू उमेदवार मिळालाय. पंधरा वर्ष जातीपातीचं राजकारण करणाऱ्या भाजपला मतदारसंघातून हद्दपार करून वंचितच्या विज्ञान माने यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन Republican Party of India Ashokraoji Kamble गटाचे अशोक कांबळे यांनी केलंय. वंचितचे उमेदवार विज्ञान माने यांच्या प्रभाग वीस मधल्या पदयात्रेची सुरुवात खतीब हॉलपासून करण्यात आली. त्यानंतर खाजा वसाहत, हिंदू मुस्लिम कॉलनी, गंगानगर, जुना हरिपूर रस्ता या भागातून ही पदयात्रा निघाली. त्यानंतर झालेल्या सभेत अशोक कांबळे बोलत होते. विज्ञान माने यांच्या प्रचार पदयात्रेला आणि प्रचार फेरीत स्वतः उमेदवार विज्ञान माने यांच्यासह अशोक कांबळे, हारून खतीब, गौस मुलानी, सज्जाद भोकरे, प्रमोद वायदंडे, अभिजित आठवले, शब्बीर चिविलकर, जैलाब शेख, भास्कर जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, राम कांबळे, संजय कांबळे सहभागी झाले होते.
सात वार्ड क्रमांक वीसमधील अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी रॅली निघलेली आहे आणि ही रॅली ही गोरगरीब समाजाचा समाज भारतीय जनता पार्टीवरती चिडून आहे. गेले पंधरा वर्ष झाले आमदार आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आजपर्यंत त्या गोरगरिबांच्याकडे कधी लक्षवेधी केली नाही आहे, म्हणून आज पेटून उठलेले आणि वंचित बहुजन आघाडीचे आमचे उमेदवार माने सरकार आपल्या समोर आहेत आणि तसंच अरुणभाई खतीब, साजिद अली पठाण, गौस मुलानी, आम्ही सर्व अभिजित आठवले सर या ठिकाणी या रॅलीमध्ये मनापासून आम्ही सगळं सामील झालेलो आहोत. येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जनता पार्टी पार्टीचंच कुस्ती आहे आणि निश्चितच आम्ही भारतीय जनता पार्टीला यावेळी पाडल्याशिवाय राहणार नाही. कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू प्रकाशजी आंबेडकर यांची ताकद आज ह्या मिरज तालुक्यामध्ये तुम्ही लोकसभेला बघितलेलं आहे आणि विधानसभेला सुद्धा आम्ही शड्डू मारून सांगू शकतोय की धनशक्ती मोठी काय जनशक्ती मोठी हे दाखवून देण्याचं काम आज आम्ही विज्ञान मानेच्या रूपातून या ठिकाणी दाखवून देणार आहोत. आणि तुम्ही किती जर ताकद लावला तर आम्ही गोरगरीब समाजाला घेऊन आम्ही ही लढत लढणार आहे. फक्त आणि फक्त बहुजन वंचित आघाडी आणि भारतीय जनता पार्टीचीच लढत आहे.
चला या तिकडे. नाही, मी दिले की. घेतली, घेतली, घेतली.